आणि पाहायला गेलं तर महात्मा बसवेश्वर नेमकं काय आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता, ज्यांनी स्त्रियांना हक दिलं, ज्यांनी गोरगरिबांना अधिकार दिलं, ज्यांनी जातीयवादातून पुढे आणण्याचं काम केलं, ते म्हणजे खरे महात्मा बसवेश्वर आहे. आणि ह्या जे ठिकाणी मला आनंद होत आहे की ह्या ठिकाणी फक्त लिंगायत बांधव नसून त्यासोबत सुद्धा अनेक दुसऱ्या जातीचे लोक सुद्धा ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्या सर्वांची मागणी काय आहे तर उदगीर येथे जो काही क्रीडा संकुल होत आहे तर त्या क्रीडा संकुलला जगतज्योती महात्मा बसवेश्वर असं नाव द्यावं. कारण ज्यावेळेस लेकरं त्या ठिकाणी खेळतील, खेळणं म्हणजे काय तर त्या ठिकाणी अनेक जातीचे धर्माचे लोक एकत्रित येतील, तर जातीवादाचा जो विष ज्यांनी संपवण्याचं काम केलं आहे, घराघरामध्ये जातीवाद संपवण्याचं काम कोण केलेलं आहे तर जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी केलेलं आहे. म्हणून आमच्या सर्वांची या ठिकाणी मागणी आहे, उदगीर येथे होत असलेल्या क्रीडा संकुलास त्या ठिकाणी जगज्योती महात्मा बसवेश्वर असं नाव द्यावं. महात्मा बसवेश्वर महाराज की.